सांगायचं ना त्यांना.
तुला सांगायचं सांगितलं होतं, तू सांगितलं का त्याला?
अरे ते कामाच्या नादात मला लक्षच नाही राहिलं. मी सकाळपासून त्याची वाट बघते, अजून आलेच नाही. पण आले तर मग मी बोलते, तू बोल मी बोलते.
तुला माहिती आहे ना पप्पा माझे ऐकतात का?
हम्म, बरं मी येऊ दे त्यांना, मी सांगते ना मग समजून द्यायला. एवढं काय ताण घेऊन राहिला मग तू डोक्याला?
ताण काय सरनं काढून दिलं आज शाळेतून. काय करणार आहे रोज रोज तेच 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 तेच.
पण आता आले ना तर मी त्याला समजून सांगेन. हा.
तुला सांगायचं सांगितलं एवढ्या दिवसापासून मला अजून बाकीचा फॉर्म पण भरायचे, स्कॉलरशिपचे फॉर्म भरायचे, पैसे नाहीत.
बरं येऊ दे त्यांना, मी समजून सांगते.
तू त्याला सांग उद्या कसंही करून त्याचे पैसे द्या म्हणा, हे शाळेमध्ये सर काढून देऊ राहिलेत नाही तर. त्यामुळे त्याला स- सांगायचं की उद्याच्या उद्या पैसे द्या, काही करा.
अरे पण
हे तू सांगशील मी सांगणार नाही.
ते आले की मी त्यांना समजून सांगते, पण तू डोक्याला काही ताण घेऊ नको
हा.
बरं का? आणि एवढा नाराज राहू नको, तब्येत खराब करून घेशील,
काय तर आपण
परत दवाखान्याचे खर्च वाढतील.
तू त्याला फक्त एवढंच सांग की पैसे भरायचे शाळेमध्ये त्याचे, तर त्याला पैसे द्या म्हणून.
काय सांगू मी द्यायला?
मला बाकीचे पण फॉर्म भरायचे, बाकीचे पण.
मग मी तुला पण मी तुला बोलले ना द्यायला येऊ दे म्हणून सनी, मी सांगते ना त्याला समजून.
किती दिवसाचं सांगते तू? आठ दिवस झालेत ना, आठ दिवसापासून एकदा पण सांगितलं नाही.
अरे आज सांगायचंच होतं, पण मग सकाळीच निघून गेले ती, नाही तर मी आज सांगणारच होते द्यायला.
आता ते आले आले तू पहिले सांगशील, नाही तर पहिले विसरून जाशील तू पहिल्यासारखंच.
बरं ठीक आहे, चालन, सांगेन मी द्यायला. बोलते ते.
त्यानं का उद्या पैसे दिले नाही तर मी
काय चाललंय दोघा मालकाचं?
काय नाही.
काय नाही बाप्पा या.
आणि हा कसं काय आलास कॉलेजमधून लवकर आज?
आज ते जरा सरना फीस मागितली होती ना, तर पैसे दिले नाही म्हणून काढून दिलं, म्हणून लवकर यावं लागलं.
सरनं फी मागितली ऐन टायमावर?
हां, फी पंधरा दिवसापासून सांगितली, मी आठ दिवसापासून सांगू राहिलो मम्मीजवळ. मम्मीने तुम्हाला सांगितलंच नाही.
अरे तर मला सांगायचं ना.
मम्मीला तर सांगितलं मी आठ दिवसापासून तर सांगून ठेवलंय.
काय म्हणतो हा? काय म्हणतो शिवा?
अहो त्याच्या शाळेची फी भरली नाही पोराला, बाहेर काढून दिले मास्तरनं. मला पण ध्यान नाही राहिलं तुम्हाला सांगायचं. सकाळी निघून गेले तुम्ही.
अहो फी कसली? हा हे पोराच्या नादानं काही सांगतोय हा.
नाही नाही पप्पा, फी भरायची आहे शाळेमध्ये, स्कॉलरशिपची फी भरायची आहे, पेपरची फी भरायची आहे.
हे मुलं असं सांगतात, समजला का? मला फी भरायची, हे करायचं, ते करायचं, आणि नुसता पैसा उडवतात.
तुला म्हटलं होतं.
हो पण मग तुमच्या हाताने जाऊन फी भरा ना, त्याच्याकडे पैसे देऊ नका ना. ते मला सारखं सारखं आठ आठ दिवस बसून सांगतोय, माझ्याच लक्षात राहिलं नाही सांगायचं. त्याची काही गलती नाही, गलती माझीच आहे.
असं का?
हा
हा तुम्ही चला वाटलंच तर कॉलेजमध्ये पप्पा, आणि तुमच्या हाताने फी भरा बस.
खरंच तो बिना गाडीचा आलाय, पायंदळी आलाय, लेकरू थकून गेलंय.
मला तर नाही वाटत बाप्पा त्याला फी लागेल म्हणून. कशाचे पैसे? पैसे गिसे काय नाही माझ्याकडं.
अहो त्याला शाळाची फी भरायची, तुम्ही डोक्यात कोण धरत नाही.
पैसे गिसे काय नाही, तुम्ही जा, तुमचं तुमचं काम करा. तू जा, तुझा अभ्यास कर, चाल जा तुम्ही, जा तुम्ही किचनमध्ये, वा लवकर.
तुला म्हटलं होतं ना.
जाऊ दे, मरू दे यांना.
साहेब, हा घरी आहे का साहेब? हा आहे का घरी? हो साहेब,
या शंकर भाऊ, या या.
नमस्कार साहेब.
नमस्कार नमस्कार, या या या
हो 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 येत.
या या या, बसा. कसं काय मारला चक्कर?
हो काय बाबा, सकाळपासून मी लय परेशान बा. अहो काय आता ते तुम्हाला माहीत नाही काय झालं, अर्ध डोकं दुखून राहिलं सारखं.
डोकं दुखून राहिलं?
मग आता काय त्याच्यासाठीच तर म्हणून राहिलो मी. बरं, अहो मस्त आहे.
अहो नवा घेतला टीव्ही म्हणून बघत होतो टीव्ही.
अच्छा अच्छा अच्छा, पण भारी आहे बरं,
रेखा, ए रेखा.
आले आले.
टी व्ही म्हटलं भारी आहे.
हो अहो शंकर भाऊ आले, काही चहा पाणी आण ना
हम्म.
बरं ठीक आहे.
मग.
काय म्हणता वहिनी?
काय नाही, घ्या भाऊजी पाणी.
अच्छा, पाणीच पाजता का फक्त?
हा घ्या. नाही नाही, चहा पण ठेवते ना.
अच्छा बरं
भाऊजी दुधाचा ठेवू का काळा ठेवू?
नाही, असं करा ना, ब्लॅक टीच करा ना.
बरं ठीक आहे, चालेल.
हो हो
बरं, कुठं दुखतं तुमचं डोकं?
हो काय सांगा, सकाळपासून बघा मी आलो होतो, मी मारली होती चक्कर मारली होती.
हां
हां, मी आलो बा सकाळी सकाळी, पण ते घरी आलो पण त्या म्हणत होत्या की सकाळीच कुठे गेले काय माहीत.
हां. हो जरा ऑफिसचं काम होतं, लगेच बाहेर गेलो मी, त्यांना न सांगता गेलो मी लगेच.
नाही पण थोडंसं सांगायचं ना.
जाऊ दे आता, कसं आहे बायकोच जाते नाही सांगता येत. साहेबाचा फोन होता, झोपले होते सगळे परिवार, नाही सांगितलं त्यांना मी. बरं तुमचं डोकं कुठून दुखतंय?
नाही सांगतो मी. बघा ते काय असतंय, ते बायका आहेत का नाही, ते अचानक तुम्ही न सांगता हां जर उठून जर गेले की नाही, तर ते काय आहे डोक्यामध्ये यायच्या काही ना काहीतरी भूत असते बघा.
हं, हं, हं. हं. हां. अहो बाईच आहे, सांगा ना थोडं लक्ष द्यायचं आपण एवढं आहे का नाही? मग हां.
ते बी बरोबर आहे. पण अं, कसं आहे, मला असं वाटतं की बघ अगर जर न सांगून गेलं हां तर काय यायच्या चिडचिडपणा होत नाही, ठीक आहे.
अहो कसं असतं, एखाद्याच नाही राहिलं ध्यान. अर्जंट साहेबाचा फोन आला म्हणून अर्जंट जावं लागलं मला.
असं होय.
मग झोपली होती, म्हटलं जाऊ दे झोपू दे. माझ्या हातानं चहा बनवून घातला मी पण.
पण असं का?
मग काय तर.
बरं बरं. पण का हो?
हां.
टी व्ही मस्त क्लिअर दिसते मात्र.
हो नवा घेतला ना तो, त्याच्याकरता पाहतो तुम्ही त्याला नवीन घेतला तो.
हां हां, ब- बघा ना काय ते गाणं वगैरे पण आहे, तर एकदम असं क्लिअर दिसतं एकदम असं, आहे की नाही?
हो हो हो. क्लिअर क्लिअर एकदम क्लिअर. हो.
हां. केवढ्याला घेतली?
घेतली का इन्स्टॉलमेंटमध्ये, काही पत्नीनं भरले काही इन्स्टॉलमेंट घेतली.
असं आहे का?
हां, काय पण घेतली काही.
ठीक आहे. बरं ते आम्ही आपले जे कामासाठी आलो होतो ते ते विसरून जा, मग आणखीन येऊ.
हां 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 बोल.
अहो, सकाळपासून काय आहे, रातपासून असा एवढा परेशान मी आलो सकाळी सकाळी.
हे घ्या भाऊजी चहा.
आता काही चहाची जरूरतच होती का?
नाही नाही, घ्या. राहू द्या म्हणलं, ठेवा.
घ्या ना घ्या, आले पण घ्या, कधी नव्हतं आले तुम्ही माझ्या घरी, घ्या घ्या घ्या.
हां बरं बरं ठीक आहे. बरं बसा बसा, तुम्ही पण बसा ना.
घ्या चहा घ्या. नाही नाही, घरात जरा काम आहे.
हां बरं बरं बरं.
हो.
पण मला मला असं वाटतंय की बा तुम्ही बसले असते तर चांगलं झालं असतं.
अगं बस ना, आले तर बस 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 बस.
हां चहा मस्त झाला म्हणा. हां
चहा गोड बनवला ना?
हो, चहा मस्त मस्त.
माझी बायकोला चहा मस्त गोड बनवते.
हां हां हां.
मग मस्त आहे का नाही चहा?
नाही एकदम चांगलं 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 बनलं. हां नाही नाही, आता काय सकाळी सकाळी काय कशाला दुधाचा, ब्लॅक टीच चांगली वाटते,
दुधाचा करत होते पण मग नाही म्हणले भाऊ.
<laughs> हो हो.
आहे का नाही? हां
साहेबाला बी तोच चहा आवडतो.
हां. हो ना हो ना. तर असं आहे बा, तर त्यासाठी काय आता मी गेलो होतो, म्हणजे सकाळी आलो होतो तिकडून ना, तर यांना सांगत होतो की बा असं असं आहे.
बर.
म्हणलं दादा कुठे गेले? ते म्हणे बा त्यांचं काय झालं पाहिलं मी तर त्यांचा पारा आहे का नाही असाच गरम झालेला होता बा.
हं. हो हो.
हां हां. तर मग मी आलो बाबा आता यांना जास्त बोलणं बेकार आहे मला, आता हे बाई सगळी गरम झालेली आहे, तर कशाला आता बोलून काहीच फायदा नाही, आहे का नाही?
<laughs> हां बरोबर. <laughs> हो ना हो ना हो ना.
तर म्हणलं आता दादा जर घरी
बरोबर.
मला काहीच कळालं नाही ते काय बोलले ना, माझाच गैरसमज झाला, मला काहीच कळालं नाही.
असते.
अगं त्यांच्या डोक्याची नस दबली होती, ते दाखवासाठी आले मला ते.
बरं दिली का ती नस दाबून?
नाही दाबतो ना आता.
बरं ठीक आहे, तुम्ही करा तुमचे कामं, मला घरात काम आहे.
बरं.
हां बरं बरं, या या दादा.
चालेल.
आता काय ते बायाचे कामं असतात, तर ती कामं, कारण इथं जर गप्पा मारत बसेल तर ते बाकी इथं राहते.
हो. घरातले काम कोण करत <laughs> आहे का नाही?
हो आहे की नाही?
<laughs> बरं बरं.
चालूच असते.
हो हो.
हां.
बरं दाखवा तुमचं कुठं दुखतं ते.
हे बघा, हे की नाही हे पूर्ण अर्ध या साईडला की नाही हे पूर्ण, आणि सारखं काय ते हे करून आलं तर सालं ते फताने ते अं, जे शिर आहे की नाही ही नेहमी फट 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 करत राहते बा.
बरं. हां हां. अच्छा इथून इथपर्यंत का?
हां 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 हां. ते बघा बरं थोडंसं.
हां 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 तेच तेच तेच.
हेच ना? आता पहा,
हां हां.
आता पहा, थोडंसं हात वरती करा.
हं, हं,
आता तुमच्या हातात झटका थोडा, अजून एकदा.
हं. हां हां हं.
हां, आता पहा,
हो हो, आता मोकळं झालं बा.
आहे का नाही?
हो हो.
लांबून लांबून लोक येतात.
अहो मी तेच म्हणत होतो ना की बा त्यांना सांगायचं चाललं होतं की बा हे आहे तर म्हटलं बा दादा येतात म्हटलं आणि त्यांच्यासोबत बी काय म्हणतो बरेच पाठीमागं चालूच असतात.
<laughs> हां हां,
आता हे कसं आहे की बा धरमधावणी ते ते जुन्या लोकांचे कामच आहेत.
हो ना, हो ना. हो हो, कसं आहे, आपण थोडंफार आपल्याला येतं त्याच्यातलं म्हणून आपण करतो, आहे का नाही?
नाही बरोबर आहे ना,
हां, दुसरं काय.
पण करायलाच पाहिजे, तेवढाच आशीर्वाद मिळतो, आहे की नाही?
हो हो, पहा तुमचं डोकं बरं झालं का लगेच?
हा तेच ना.
मग असं आहे.
बरं बरं ठीक आहे. बरं चला येऊ का जरा, ते बरेचसे सकाळचे कामं पडले मला.
हो हो हो, चला चला, काय हरकत नाही.
हो आता ते काय तुमचं तर बँकेचं तर कामं चालू असतील.
हो हो हो, आता बँकेत माझे कामं चालू राहिले माझे.
हो हो, चला येतो मी, नंतर भेटू.
हो चालेल, हो चालेल, या या.
हां thank you. हां एकदम असं काय होतं असं वाटलं की नाही तर नाही तर डॉक्टरकडे गेलो असतो ना.
हो हो हो, धन्यवाद, काय हरकत नाही.
डॉक्टर अहो ते पैशाचे भुकेले असतात सगळे, त्याला मतलब नसतं, त्या पेशंटचं मतलब नाही त्यांना.
अहो अजून दोन चारशे पाचशे रुपये घातलं असतं. हो हो हो, बरोबर बरोबर.
त्यांना काय आहे फक्त नुसतं काय आहे की बा पैसा आला की पेशंट तिथं गेला की त्यांची तीनशे साडेतीनशे रुपये फी कुठंच गेली नाही, आहे का नाही?
हं, हं. हां, बरोबर आहे.
आता हे बघा, हे फुकट काम झालं की नाही, आहे का नाही?
पैशानं कोणाचं काय झालं बा, झालं फरक पडायला.
नाही तर चार पाचशे रुपये कुठेच गेले नसते.
गेलेच नव्हते कुठं.
चला काय आता ना, चांगली गोष्ट आहे हे जे काम करताय तुम्ही, चांगलं आहे.
<laughs> चला, बरं, चला या.
ठीक आहे. हो हो हां येतो.
हां, काय असलं असलं सांगत जा, ठीक आहे.
हो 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 चालेल चालतं. हां चला येतो.
चला ठीक.
हां.
हो, या या.
अहो भाऊजी काय म्हणत होते?
अगं काय नाही, त्याची ते डोक्याची नस दबली होती, ती चोळून दिली.
काही बोलले का?
नाही काहून
नाही नाही, असंच विचारत होते.
असं का?
हा असंच विचारत होते, काय नाही.
नाही ना?
नाही नाही, असंच विचारत होते.
बरं,
जरा घाल पुढे येते मी.
असं विचारत होते, काही आहे काय विचारू लागत जाऊन.